नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत दुधाच्या मलाईपासून तूप, त्याचबरोबर पनीर आणि पाण्यापासून तूप कसं बनवायचं हे सगळं सांगितलंय. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचंय, तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे बघा मी घेतले दुधाची मलाई, अगदी 10 दिवसाची, आणि ही मलाई जी ना फ्रीझरमध्ये ठेवायची, फ्रीजमध्ये नाही. फ्रीजमध्ये काय होते, थोडीशी आंबट होते. फ्रीझरमध्ये तुम्ही ठेवली तर बराच दिवस तुम्ही 15 दिवस सुद्धा ठेवू शकता, काहीही होत नाही. आता ही सगळी जेव्हा मलाई आपण फ्रीझरमधून काढतो त्याला जेमतेम तुम्ही 2 तास मात्र बाहेर ठेवायचं, म्हणजे त्यामुळे काय होतं, थोडीशी नरम होते, ना तर अगदी बर्फ जमलेलं असतं. नंतर मी स्पॅच्युलाने थोडंसं त्याला अगदी वेग अशा पद्धतीने मिक्स केलंय. आता इथे मात्र ही ट्रिक वापरायची, इथे आपण पिळणार आहोत लिंबू. इथे बाकी काहीच करायचं नाही, अर्धा लिंबाचा रस पिळायचा, मोठा असेल तर अर्धा आणि जर लहान असेल तर एक. सगळा पिळल्यानंतर, पूर्ण लिंबाचा रस पिळल्यानंतर त्याला स्पॅच्युलाने चांगलं मिक्स करायचं. स्पॅच्युलाने सुद्धा तुमचं लोणी निघू शकतं, पण जर तुम्हाला स्पॅच्युलाने जमत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही विस्करही घेऊ शकता. आणि जर ह्याच्याने जमत नसेल तर हाताने तर अगदी पटकन आपलं झटपट बनतं, हाताने तर आपलं पटकन लोणी छान असं निघेल. आता इथे बघा विस्करने बाजूला काढून मी हाताने करणार आहे. हाताने चांगलं मात्र आपल्याला जास्त ढवळायची पण गरज नाही, फक्त ज्या पद्धतीने मी बघा अशा पद्धतीने मिक्स करते ना, फक्त जरी असं केलं तरी ते लोणी अगदी मस्त सुटसुटीत लोणी निघतं, अगदी मस्त. आणि लोणी कसं आलं कळतं की आपोआपच बाजूचं दूध सेपरेट होतं आणि लोणी एका बाजूला होतं. आता ते अशा पद्धतीने झाल्यानंतर मी बर्फाचे तुकडे टाकले. आता हे लोणी आपलं चांगलं रेडी झालंय. दूधही बघा बरंचसं आलेलं आहे. आता मात्र हे दूध आपल्याला कुठे वाया घालवायचं नाही, त्याचा सुद्धा वापर आपण पुढे कसा करायचा ते तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर आता अगोदर आपण ही लोणी चांगलं अगदी अशाच पद्धतीने दाबून सगळं आपण दूध काढून घ्यायचं. काढल्यानंतर ह्याला एका भांड्यामध्ये बाजूला ठेवून द्यायचं. आणि त्या दुधामध्ये ना अशा पद्धतीने गोळा केल्यानंतर सुद्धा थोडंफार आणखीनही राहतं, ते सगळं आपण ह्याच्याने काढून घ्यायचं. आणि बर्फाचे तुकडे टाकल्यामुळे ते आणखीन निघतं आणि थंडीचंही वातावरण आहे तर मस्त हे लोणी निघतं. गरमी असेल तर मात्र जरा बर्फाचे आपल्याला जास्त तुकडे टाकावे लागतात. आता हे जे दूध होतं ते आपण एका पातेल्यात काढून बाजूला ठेवायचंय. दूध आपण बाजूला ठेवलंय तर आपण हे जे लोणी होतं, लोण्याला सुद्धा आपण अगदी 2-3 वेळा छान असं अगदी धुवून घ्यायचं, कारण का ती जी बेरी निघते ना ती मग तुम्ही जितकं जास्त धुवाल ना तितकी बेरी कमी निघते. आता हे पाणी चांगलं आपण हे मात्र पाणी फेकलं, लोणी स्वच्छ धुवून घेतले, एखाद्या कढईमध्ये किंवा पातेल्यात घालायचं. मात्र कढई किंवा पातेलं जाड बुडाचीच घ्यायची, गॅसवर ठेवायची, तिथेच उभं राहा आणि अगदी अगदी मोठी गॅस करून ढवळत राहा, झटपट आपलं तूप रेडी होतं. आता बघा लगेच ते विरघळलं गेलं, जेमतेम थोडासा फेसही येऊ लागले आणि म्हणजे दूधही सेपरेट, सॉरी आपलं तूपही सेपरेट होऊ लागले आणि आपली ती बेरी पण अजूनही हे थोडंसं कच्चं आहे, का लालसर झालेलं नाही. आणखी 2 मिनटं थांबायचं आणि बघा आता थोडंसं लालसर झालंय आणि तूपही आपलं छान मस्त असं आपलं सेपरेट झालंय.
आता हे सगळं आपलं झाल्यानंतर आपण काय करूया, ह्याला थोडंसं बाजूला काढून थंड करायला ठेवूया. जे आता आपण दूध घेतलं होतं ते आपण तोच पातेलं गॅसवर ठेवायचं, मीडियम गॅस करायची, इथे काहीही करायचं नाहीये, फक्त त्याला शिजू द्यायचे. अगदी जेमतेम तुम्ही 2-4 मिनिटं शिजवलं तरी पुरेसे. लिंबू पिळल्यामुळे काय होतं, अगदी ते दूध फाटू लागतं आणि पनीर आपलं बाजूला होतं. आणि फक्त तेव्हा मग गॅस बंद करायची. जर तुम्हाला वाटलं की ते निघत नाही तर जरासा लिंबाचा रस आणखीन पिळा. आता हे आपलं चांगलं पनीर आपलं झालेलं आहे, त्याला आपण बाजूला काढून ठेवूया. कारण का आपण जे तूप घेतलं होतं ना ते चांगलं थंड झालं तर ते अगोदर आपण त्याला गाळून घेऊया. आता हे तूप आपण कढईमधल्या बाजूला काढून एखादा डब्बा किंवा तुम्ही एखादी काचेची बरणी काही घेऊ शकता, गाळणी किंवा चाळणी जे तुम्ही म्हणता ते ठेवायचं आणि नंतर आपण सगळं त्याला गाळून घ्यायचं. तूप पहा अगदी मस्त छान येतं, रंग बघा सुरेख वाटतंय आणि घरचं तूप म्हणाल ना तर अगदी छान असतं. आता ही बेरीचाही आपण वापर करणार आहोत, त्याला फेकायचं आपण नाही. आता हे आपण बेरी बाजूला काढून ठेवूया आणि तूपही बघा आपलं छान झालेलं आहे. तर तूप अगदी मस्त बरंचसं बनतं आणि 10 दिवसाची सुद्धा तुमची म्हशीचं जर दूध असेल तर बरंचसं मलाई जमते. आता हे तूप आपण बाजूला काढून ठेवायचं आणि एखादं पातेलं घ्यायचं, पातेल्यावर आपण त्याच्यावरती थोडीशी चाळण ठेवायची, एखादा कपडा ठेवायचा आणि जो ते आपण पनीर बनवला होता तो सगळा याच्यावरती गाळून घ्यायचा आहे. सगळं अगदी जे काही लागलं असेल आपण ते सगळं पातेल्याला ते सुद्धा आपण पूर्णपणे काढून घ्यायचं. काढल्यानंतर या पनीरला अगोदर तुम्ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आता या पाण्याचा आपल्याला वापर नाही आहे, कारण का आपण दुधापासून पनीर बनवत नाही. दुधापासून जेव्हा पनीर बनवतो तेव्हा आपण पिठामध्ये ते पीठ मळताना वापरू शकतो. या पनीरला स्वच्छ धुतलंय मी 2-3 वेळा आणि नंतर आपण पिळून आपलं मस्त पनीर रेडी झाला. आणि या पनीरचा वापर तुम्ही भाजीमध्ये न करता पराठा किंवा तुम्ही याचा तुम्ही भुर्जी बनवू शकता. पराठा बनवताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी ना दुधाची मलाई टाका, म्हणजे पराठा आणखी मस्त नरम होतो. आता हे आपलं तूपही रेडी झालं आणि आपलं पनीर रेडी झालं. जी आपली जी बेरी होती त्याच्यामध्ये आपण कढईमध्ये ठेवले, पाणी घालायचे अर्धा ग्लास, पाणी चांगलं उकळू द्यायचे, चांगलं पाणी कमी झालं पाहिजे, म्हणजे आपण अर्धा ग्लास ठेवलं त्याच्याही अर्धा ग्लासापेक्षा अर्धा कमी झालं पाहिजे पाणी. आणि जेव्हा हे पाणी कमी होतं तेव्हा आपण काय करायचं, गॅस बंद करून हे सगळं आपण ना गाळून घ्यायचं. एखादी वाटी आणि आपण चहाची गाळणी घ्यायची आणि ते सगळं आपण गाळून घ्यायचं. आता हे पाणी जे निघालंय त्या पाण्यापासून तूप कसं काढायचं तेही तुम्हाला सांगते. आता ही बेरी मात्र फेकून द्यायची, याचा काही वापर नाही, कारण आपण सगळं याचं आपण काढून घेतलंय. आणि हे पाणी आपण फ्रीजरमध्ये न ठेवता फ्रीजमध्ये ठेवायचे आणि अगदी जेमतेम अर्धा तास ठेवलं तरी पुरेसे. आता अर्धा तास बघा अगदी छान असं झालंय. त्यानंतर आपला तुम्हाला दाखवते पनीर झाले, तूपही रेडी झालेलं आहे जे आपण मलाईपासून काढलं होतं. आणि हे जे पाणी आपण ठेवलं होतं फ्रीजमध्ये, त्याच्याने काय निघालं तर त्याच्याने निघालंय तूप. बरंचसं तूप आहे ना त्या पाण्यापासून जे वरती तरंगतं आणि जे त्या खालचं जे पाणी आहे ते आपण फेकून द्यायचं. बघा अशाच पद्धतीनं 2-3 चमचे चांगलं तूप निघतं. तर तुम्हाला ते हे पनीर, तूप आणि आपलं जे पाण्यापासून काढलेलं तूप कसं वाटलं, आवडलं का? रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे, त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. नवे असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.